तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व, मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे तुम्ही बघत असेल, आज आपण आलेलो आहे नितेश इंगळे मूर्तिकारांकडे आणि यांचे या वर्षीच्या ज्या दुर्गा देव्या त्यापैकी काही यवतमाळमधल्या आणि काही यवतमाळच्या बाहेरच्या सुद्धा आहेत. पण यवतमाळमधल्या सगळ्यात मोठ्या मंडळांपैकी एक म्हणजे जे आपल्या देवगड हॉटेलच्या मागच्या साईडला मातोश्री दुर्गा उत्सव मंडळ आहे, तिथली सुद्धा देवी आहे आणि सध्या त्यांच्याच ज्या रंगकलेचं काम चालू आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पासोबतच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांनी नितेश भाऊंचं जे यावर्षीचं कार्य बघण्यासाठी कमेंट केले होते की नितेश भाऊंनी या प्रकारे यावर्षी कोणत्या पद्धतीच्या मूर्त्या बनवल्या ते सांगा, असे खूप सारे कमेंट्स मला आले होते. म्हणून yavatmal navratri मूर्तिकारांच्या या सिरीजमध्ये आज आपण आलो आहे नितेश भाऊ इंगळे यांच्या या कारखान्यामध्ये, जिथे आपण बघणार आहे त्या यांचं या वर्षीच्या म्हणजे 2024च्या मूर्तिकला. तर मित्र, जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे. परंतु जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे.
तर मित्र, शेवटी तुमच्यासाठी तो व्हिडिओ आलाच ज्याची तुम्हाला खूप वेळपासून प्रतीक्षा होती. यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार नितेश भाऊ इंगळे यावर्षी त्यांचा आपण दुर्गादेवा पाहणार आहोत. जर तुम्ही यावर्षी तर आता नितेश भाऊ दुर्गादेवीची ऑर्डर घेणार नाही, गणपतीची ऑर्डर्स वगैरे जर तुम्हाला नितेश भाऊ यांना द्यायची असेल, कोणतेही मंडळवाले हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला स्क्रीनवर यांचा मोबाईल नंबर दिसत आहे, तुम्ही यांच्याशी संपर्क करून जे आहे तुमच्या ऑर्डर्स वगैरे देऊ शकता. नितेश भाऊ इंगळे यवतमाळमधील प्रसिद्ध मूर्तिकारांपैकी एक आहे आणि दरवर्षी यांच्या मूर्त्या ज्या आहे चर्चा यवतमाळमध्ये होत असते. यवतमाळच नाही तर यवतमाळच्या बाहेरसुद्धा यांच्या मूर्त्या ज्या आहेत जात असते. सोबतच यावर्षी जे तुम्ही मूर्तिकला बघत आहे या अप्रतिम आणि सुंदर आहे. सोबतच हा व्हिडिओ पाहणारा प्रत्येक जणाला माहीत असलं पाहिजे की या जेवढ्याही मूर्त्या मित्र त्या पूर्ण मातीच्या आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या नाही आहे. तुम्ही दुर्गा देवीचा हा चेहरा बघू शकता, आई भवानीचा चेहरा बघू शकता, किती सुंदर आहे आणि त्याच्यावरची फिनिशिंग पहा. तुम्हाला असं आता मी थोडं जवळ झूम करून तुम्हाला दाखवतोय, बघा किती सुंदर आणि किती अशी फिनिशिंग आलेली आहे. समोरच जशी साक्षात आई भवानी उभी आहे असं वाटत आहे. खूप सुंदर यावर्षीचे चेहरे नितेश भाऊ यांनी बनवलेला आहे. सोबतच पूर्णपणे रंगकलेचं काम झालेलं नाही आहे मित्रो. यवतमाळच्या कोणत्याच मूर्तिकार जे आहे त्यांचं रंगकलेचं काम सुरू झालेलं नाही आहे. नितेश भाऊ यांचं जे आहे काम चालू झालेलं आहे, म्हणून आपण यांचा व्हिडिओ सगळ्यात आधी टाकत आहोत. तुम्हाला दिसत असेल हा आईचा हसरा चेहरा आणि आईचं नाक वगैरे किती असं वाटतं की खरंच आई आपल्यासमोर उभी आहे की काय, आणि खूप सुंदर अशा नितेश भाऊ यांनी या मूर्त्या बनवलेल्या आहे. तर नितेश भाऊच्या या वर्षीच्या कार्यासाठी तुम्हाला एक व्हिडिओला लाईक तर करावंच लागेल आणि हा व्हिडिओ प्रत्येकांबरोबर व्हॉट्सॲप फेसबुकवर सुद्धा शेअर करा. सोबतच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच व्हिडिओज आता मिळणार आहेत. हा सुद्धा तुम्ही दुर्गादेवीचा चेहरा पाहू शकता. आई भवानीचे डोळे, नाक वगैरे पूर्ण असं वाटतंय की खरोखरच ओरिजिनल आहे. हा व्हिडिओ जेव्हा मी बनवत होतो स्वतः मी सुद्धा भावूक होतो, कारण काही या प्रकारे ज्या मूर्त्या बनवलेल्या त्या पूर्ण एकदम रिअल आहे. कोणाला असं वाटणार नाही का या मूर्त्या मातीच्या आहे, जणू आई भवानी साक्षातच आपल्यासमोर उभी आहे. या प्रकारची रिअलिस्टिक मूर्तिकला यवतमाळचे मूर्तिकार करत असतात. खूप सारे लोक जे बाहेर गावचे आहे त्या लोकांनी कमेंट केले होते मागच्या वर्षीच्या व्हिडिओजवर की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहे, मातीच्या मूर्त्यांना इतकी फिनिशिंग येणे शक्यच नाही. तर भाऊ तुम्हाला चॅलेंज देतो, आमच्या यवतमाळात येऊन पहा, आमच्या यवतमाळच्या मूर्तिकाराची मूर्तिकला पाहून घ्या. आमच्या यवतमाळमध्ये कोणताही मूर्तिकार जर प्लास्टरची देवी जर बनवत असेल ना तर चॅनल डिलीट करून टाकीन, कारण यवतमाळच्या मूर्तिकार जे आहेत त्यांच्या हातात अशी जादू आहे का त्या मातीच्या मूर्तीला प्लास्टर ऑफ पॅरिसपेक्षाही जास्त फिनिशिंग देतात. तुम्हाला आता मी झूम करून दाखवतोय, बघा आईचा जे आहे भुवया म्हणजे जे डोळ्याच्या वरतं जे असते भुवया ते काढणं चालू आहे आणि प्रत्येक याच्यासाठी किती बारीक पद्धतीनं काम करावं लागतं. काही जे मूर्तिकार आहेत ते तर रात्र रात्रभर जागून काम करतात आणि दिवसा 1 ते 1.5 तास झोपतात. तर या मूर्तिकारांच्या मेहनतींसाठी मित्र या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही ही मूर्ती बघू शकता, आई दुर्गा भवानी सिंहासनावर बसलेली आहे आणि बाजूला दोन्ही साईडला सिंह आहे. आणि इथे सुद्धा जे मूर्ती जे पूर्ण बनलेली आहे पण आईचं जे कलरिंगचं काम चालू आहे. आणि कलरिंग मित्रो हा सगळ्यात मेजर पार्ट असते, याच्यामध्ये जर काही थोडीशी गडबड झाली तर मग माहिती आहे का ते पुन्हा सुरू करावं लागते. तर अशा प्रकारे 11 ते 13 मूर्ती, 11 की 15 मूर्त्या नितेश भाऊ यांच्याकडे आहे आणि यातल्या दुर्गादेवींचे चेहरे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवलेले आहे. तुम्हाला हे नितेश भाऊंच्या मूर्तिकला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच जर तुम्हाला दुर्गादेवींचे फोटोज, वॉलपेपर्स आणि स्टेटस वगैरे पाहिजे असेल तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि ब्रॉडकास्ट चॅनलला जॉईन करा, व्हॉट्सॲप ग्रुपलासुद्धा जॉईन करा, जिथे तुम्हाला दुर्गादेवीच्या डेकोरेशन्स सोबतच आई दुर्गा भवानीचे सगळे फोटोज यावर्षी मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती बघू शकता, आईचा हसरा चेहरा किती गोड दिसतोय. आता आपण काही म्हटलं तरी एक मूर्तिकार जो आहे मातीच्या मूर्तीला आकार देऊन अशी काही जिवंत मूर्ती आपल्यासमोर उभी करतो आणि ती सुद्धा मातीची मूर्ती ज्याला प्लास्टरपेक्षाही जास्त चांगली पद्धतीची फिनिशिंग आहे. आता जे इथे तुम्हाला राक्षस दिसत असेल याचं जे काम कंप्लीट झालेलं नाही आहे, पण याला बघितल्यानंतरही तुम्ही विचार करा, हे बघा ही काही या पद्धतीची असते मातीची मूर्ती आणि तिला फिनिशिंग दिल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर फिनिशिंग इथे आलेली आहे. आणि मातीच्या मूर्तीला जे लोक म्हणतात का फिनिशिंग येत नाही, तुम्ही नितेश भाऊ इंगळे यांच्या वर्कशॉपमध्ये.
तर मित्रो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नितेश भाऊ इंगळे यांचं जे आहे मूर्ती जेवढे कंप्लीट होईल त्यानंतर मी तुमच्यासाठी आहे त्यांचा आणखी एक व्हिडिओ जे आहे इंस्टाग्रामवर टाकणार आहे. तर माझ्या इंस्टाग्राम पेजला अजून जर तुम्ही फॉलो नसेल केले तर नक्कीच करून घ्या, कारण मिनी ब्लॉग्स वगैरे सध्या मी माझ्या इंस्टाग्राम पेजवर टाकतोय. त्याचा yavatmal city अशी लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि खूप साऱ्या लोकांनी आणखी व्हिडिओ पाहत आहे पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे, त्या लोकांना विनंती आहे का खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, कारण आता यवतमाळच्या नवरात्रीची जी यवतमाळमधील प्रसिद्ध मूर्तिकार आहे त्यांचे व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. सोबतच yavatmal navratri दर्शन, डेकोरेशन हे सगळं ज्या व्हिडिओची सिरीज आहे आता तुमच्यासाठी कंटिन्यू या नवरात्रामध्ये सुरू राहणार आहे. म्हणून या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणे मात्र विसरू नका. सोबतच तुम्हाला आणखी कोणत्या मूर्तिकारांचे व्हिडिओ पाहायचे आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय माता दी.